हमसे जो टकराएगा वसई मांगे, वसई मांगे.
पण त्या आदिवासी पाड्यांची जर तुम्ही अवस्था बघितली तर ती जव्हार मोखाड्याच्या पाड्यांपेक्षाही बिकट परि-, अ-, अवस्था आहे.
वसई के सम्मान में.
सांगितलं होतं, त्याच्या आधीही त्यांनी हेच सांगितलं होतं. त्यामुळे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी काय केलं आणि त्यांची आश्वासनं यावरती मला बोलण्यामध्ये रस नाहीये, कारण उभारणार. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर आपण नीट गटर देऊ शकत नसू, पाणी देऊ शकत नसू, लाईट देऊ शकत नसू, या साध्या मूलभूत गरजा देण्यामध्ये हे अपयशी ठरलेले आहेत.
वसई विधानसभेमध्ये उभे आहोत आणि अवघे दोन दिवस राहिलेले आहेत निवडणुकांना. निवडणुका झाल्यानंतर तेवीस तारखेला याचा निकाल लागणार आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी की महायुती हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु आपण ज्या विधानसभेत उभे आहोत तिथे गेली पस्तीस वर्ष एक हाती सत्ता आहे बहुजन विकास आघाडीची आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये परिवर्तनाचं वातावरण सुरू आहे आणि वातावरण सुरू केलंय भाजपातर्फे आणि चक्क पहिल्यांदा वसईमध्ये महिला उमेदवार आलेले आहेत आणि त्यांची जोरदार चर्चा सुरू झाली. अ, मॅडम नमस्कार, आपल्यासोबत आहेत आता अ, Sneha Dube Pandit मॅडम आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कसं वातावरण आहे. दोन दिवस राहिलेले आहेत. मॅडम, महिलांसाठी तर तुम्ही नेहमी पुढाकार घेत आलेला आहात, एक मोठं नाव देखील आपल्या वडिलांचं होतं विवेकभाऊ पंडित यांचं. काय सांगाल, कशा प्रकारे परिवर्तन आणणार?
अ, वसईच्या सर्वांगीण विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे आणि आम्ही ही निवडणूक निवडणूक म्हणून नाही लढत आहोत, तर परिवर्तनाची लढाई म्हणूनच लढतो आहोत. आणि महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता या लढाईमध्ये उतरलेले आणि दिवस रात्र मेहनत करतो आणि अ, लोकांचा प्रतिसादही खूप चांगला मिळतोय. लोकांमधनं परिवर्तन हवंय वसईमध्ये हा एक हुंकार येतोय, त्यांच्याकडनंही इच्छा व्यक्त होते आणि विशेषतः महिलांचा जो प्रतिसाद आहे, महिलांचा जो आशीर्वाद मिळतोय, त्याच्यामुळे मलाही विश्वास वाटतोय की ही निवडणूक आम्ही लढणार आणि जिंकणार सुद्धा.
मॅडम, महिलांचा मुद्दा तर आहेच वसईमध्ये, पण एक अजून एक आहे अ, रोजगाराचा मुद्दा की बाहेर जावं लागतं मुलांना, खास करून पुरुषांना कामासाठी आणि अ, पडून ऍक्सिडेंट होणं किंवा असे खूप मोठमोठे मुद्दे आहेत. पण आमदार बोलतायत की ह्यावेळेस गोगटे सॉल्टवर ते एक I T park बनवणार आणि विकास करणार. तुम्ही तुमच्यावर काय म्हणताय?
ते गेल्या पाच वर्ष, गेल्या वर्षी, गेल्या वेळेस जे निवडणूक झाली होती त्यावेळेला सुद्धा त्यांनी हेच सांगितलं होतं, त्याच्या आधीही त्यांनी हेच सांगितलं होतं. त्यामुळे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी काय केलं आणि त्यांची आश्वासनं यावरती मला बोलण्यामध्ये रस नाहीये, कारण की जर त्यांना हे करायचं असतं तर त्यांच्याकडे तीस वर्ष होती, फक्त पाच वर्ष नव्हती.
तीस वर्ष हा कालावधी खूप मोठा असतो. आपण मोदीजींचंच उदाहरण घेतलं तर दोन हजार चौदा ते चोवीस दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी देशाचा कायापालट केलेला आहे. खूप साऱ्या संधी, खूप नवीन योजना त्यांनी आणलेल्या आहेत. तर त्यामुळे आता त्यांनी काय करावं आणि काय नाही करावं हे लोकांनी लोक समजलेली आहेत. पण आम्ही मात्र जे सांगतो ते आम्ही करणार, कारण आम्ही कुठच्याही अपक्ष उभे नाही आहोत, आम्ही कुठचाही स्थानिक पक्ष नाही आहोत. या देशातला सर्वात मोठा पक्ष आम्ही आहोत. त्या पक्षाच्या चिन्हावर आम्ही निवडणूक लढवतो आणि महायुतीचं सरकार येईल हा मला विश्वास आहे. आणि महायुतीच्या सरकारमधल्या वरिष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन घेऊन, मोदीजींचं, अमित शहाजींचं, जे पी नड्डाजींचं मार्गदर्शन घेऊन वसईमधला छोट्यातला छोटा मुद्दा आम्ही सोडवू आणि वसईचा सर्वांगीण विकास करू, ह्यावरच आमचा भर आहे आणि हीच आमची प्राथमिकता आहे.
अ, मॅडम, अ, आपले वडील विवेकभाऊ पंडित यांनी नेहमीच आदिवासी यांच्या भल्यासाठी काम केलेलं आहे आणि एक आदिवासी नेता म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. तर तुमच्या भागात जो काही परिसर येतो त्याच्यामध्ये आदिवासी संख्या देखील भरपूर आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की गेल्या व- अनेक वर्षांमध्ये पालघरला आदिवासी जिल्हा म्हटलं जातं, पण तसा त्यांचा विकास झालेला नाहीये. त्यांच्यासाठी काय करू इच्छिता?
आपल्या वसई विधानसभेमध्ये जवळपास पंच्याहत्तर आदिवासी पाडे येतात आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकशे बहात्तर आदिवासी पाडे येतात. पण त्या आदिवासी पाड्यांची जर तुम्ही अवस्था बघितली तर ती जव्हार मोखाड्याच्या पाड्यांपेक्षाही बिकट परि अवस्था आहे. श्रमजीवी संघटनेमार्फत गेल्या काही वर्षांपासून मीही सक्रिय आहे वसईमधल्या या आदिवासी पाड्यांमध्ये. त्यांना घरपट्टी असेल, पाणी असेल आणि त्यांच्या घरकुलांच्या घराखालच्या जागा नावावर करण्याचा प्रश्न असेल, या सगळ्यावर आम्ही लढतो. पण इथलं प्रशासन सुद्धा, महानगरपालिकेचं प्रशासन सुद्धा यांच्या ताब्यात होतं, बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात होतं. इतके वर्ष, चौदा वर्ष झाली त्यांचीच सत्ता होती तिथे. त्यामुळे पावलोपावली संघर्ष करावा लागतोय, कुठचीही गोष्ट सहजरित्या होत नाहीये. त्यामुळे आम्हा मला आज जो विश्वास वाटतोय की जर ही सीट आम्ही जिंकलो, मला खात्री आहे की जिंकू, तर जिंकल्यानंतर हे जे सगळे प्रलंबित प्रश्न आहेत, घरपट्ट्यांचे प्रश्न आहेत, घराखालच्या जागांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, आदिवासी पाड्यांमध्ये जायला रस्ते नाही आहेत, रस्त्यावर लाईट नाही आहे, घरात लाईट नाही आहे, तर ह्या सगळ्या प्रश्नांचा निपटारा आपण लवकरात लवकर करू शकू. साधी मी एक नायगावला एक पाडा आहे, त्या पाड्यामध्ये गेली होती. त्या पाड्यामध्ये समाज मंदिरासाठी जागा दिलेली आहे. स्थानिक पक्षाकडनं तीनदा नारळ फोडले गेले, पण अजूनही तिथे समाज मंदिर उभारलेलं नाहीये, उघडीचं काम केलं नाहीये. दर पावसामध्ये तिथे पुराचं पाणी त्या पाड्यामध्ये घुसतं. तर असे खूप प्रश्न आहेत ज्यांना वाचा फोडण्याची गरज आहे आणि आपलं सरकार असेल तर हे प्रश्न नक्कीच लवकरात लवकर सुटू शकतील असा माझा विश्वास आहे.
अ, मॅडम, अगदी शेवटचे दोन प्रश्न घेईन. सगळ्यात पहिला अ, प्रश्न म्हणजे अ, की अ, सत्ताधारी म्हणतात की विरोधकांकडे गटर वॉटर मीटर या व्यतिरिक्त मुद्दे नाही आहेत विरोध करण्यासाठी, तर गटर वॉटर मीटर हे सोडले तर तुमच्याकडे काय विजन आहे?
ताई, कसं असतं, गटर वॉटर मीटर हे मूलभूत प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही जर तेही सोडवू शकत नसाल तर तुम्ही काय I T park उभारणार आणि काय हॉस्पिटल उभारणार?
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर आपण नीट गटर देऊ शकत नसू, पाणी देऊ शकत नसू, लाईट देऊ शकत नसू, या साध्या मूलभूत गरजा देण्यामध्ये हे अपयशी ठरलेले आहेत. आणि हे मला सांगायची गरज नाहीये, ही लोक सांगतायत. जी तुम्ही जा वसईमध्ये फिरा, सगळीकडे पाण्याचा मुद्दा आहे, सगळीकडे चार चार तास लाईट जाते, सगळीकडे गटर आहे, लोकांच्या घरात पावसामध्ये पाणी येतं. तर ह्या सुविधा जर आपण देऊ शकत नसू तर तुम्हाला निवडणुकीला उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे, असं माझं म्हणणं आहे.
अ, शेवटचा प्रश्न की वसईमध्ये तुम्ही जिथून लढत आहात तिथे हितेंद्र ठाकूर खुद्द उभे आहेत, त्यांचा विरोध तुम्ही करताय. त्यानंतर अगदी अ, काही मतांनीच पराभव ज्यांचा झाला होता विजय पाटील ते आहेत. मग इतके दोन मोठे ताकदीचे उमेदवार असताना कशा प्रकारे तुम्ही अ, च- अ, नागरिकांना आता काय आवाहन कराल की तुम्हाला निवडून द्यावं?
अ, हितेंद्र ठाकूरांना मी लहानपणापासून बघतेय. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांच्या विरोधात माझे बाबा निवडणूक लढले होते, मी तेव्हा चौथीत होती. म्हणजे आता त्यांचं वय हितेंद्र ठाकूरांचं काय झालं असेल हे तुम्ही इमॅजिन करू शकता. मी विजय पाटलांच्या बद्दल ही त्यांचंही वय सगळ्यांना माहिती आहे, राहिलेत.
ते स्टार प्रचारक देखील राहिले होते.
हा, आणि मला विरोधकांबद्दल काही म्हणायचं नाहीये, पण वसईमध्ये वसईतल्या नवीन पिढीचं नेतृत्व करण्यासाठी एक तरुण उमेदवार पाहिजे, ज्याच्याकडे नवीन जोश असेल, नवीन उमेद असेल, नवीन विजन असेल आणि ते विजन आमच्याकडे आहे. नवीन विजन नुसार आम्ही काम करतोय. आमच्याकडे पुढची दहा पंधरा वर्ष काम करण्यासाठी आहेत. आम्ही धावू शकतो, आम्ही लोकांच्या घराघरात जाऊ शकतो, आम्ही त्यांच्या सुखदुःखात उभे राहू शकतो. त्यामुळे मी वसईकरांनाही विनंती करते की सगळ्याच बाजूनी विचार करा की कोण त्यांचं चांगलं राजकीय प्रतिनिधित्व करू शकतं, कोण त्यांना सन्मान देऊ शकतं. कारण वसईच्या इतिहासामध्ये जर तुम्ही बघाल, राजकीय इतिहासामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांना सन्मान मिळणं हा सुद्धा खूप मोठा मुद्दा आहे. पक्षाच्या मी तर महायुतीच्या कार्यकर्त्यांना सन्मान देतेच देणार, पण मी विरोधकांना सुद्धा सन्मान देते. काल आमच्या प्रचार रॅलीमध्ये शिट्या खूप वाजत होत्या, मी त्यांना हात जोडून विनंती केली आणखीन वाजवा, जितक्या वाजवायच्या तेवढ्या वाजवा. तर आमचा स्वभाव आहे सन्मान देणं, त्याच्यामुळे लोकही आम्हाला सन्मान देतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी विचार करून लोक सकारात्मकतेने विचार करतील, सकारात्मकतेला मतदान करतील आणि कमळाला मतदान करतील असा माझा विश्वास आहे.
धन्यवाद मॅडम आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.
तर या होत्या स्नेहा दुबे पंडित आणि आत- आपण त्यांच्याशी संवाद साधल्या. गेल्या वीस दिवसांपासून गल्ली गोळा फिरून फिरून आता वसईमध्ये परिवर्तन कसं आणणार आहे आणि भाजपा महायुती कशा प्रकारे सक्रिय राहणार आहे याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला पाहण्यासारखं असेल जनतेचा कौल कोणाकडे झुकतो, महाविकास आघाडी, महायुती आणि बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत आहे. पाहण्यासारखं असेल की बहुजन विकास आघाडीची सत्ता यावर कायम राहते की महाविकास आघाडी आणि महायुतीपैकी कोणतरी यावर खिंडार पाडतं. धन्यवाद.